सुस्वागतम. Shree Kasba Ganpati Shivjayanti Utsav मंडळ आयोजित फाल्गुन वद्य तृतीया शिवजयंती उत्सवामध्ये सर्व शिवभक्तांचे सहर्ष स्वागत. या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे कसबा पेठ, बुधवार पेठ परिसरातील 6 मंडळे एकत्र येऊन हा उत्सव गेली 18 वर्ष साजरा करीत आहेत. यात सहभागी झालेली मंडळे नेहरू तरुण मंडळ ट्रस्ट, दिग्विजय सेवा प्रतिष्ठान, जिजामाता तरुण मंडळ, फनियाळी तालीम मंडळ ट्रस्ट, श्रीमंत पेशवे गणेश मंदिर, नवग्रह मित्र मंडळ आणि उमऱ्या मारुती मंडळ. मंडप व्यवस्था दाते मंडप आणि कंपनी. साऊंड आणि लाईट नाथसागर साऊंड श्री कुणाल भोई. वेशभूषा परशुराम ड्रेसेस कसबा पेठ. रंगभूषा सयाजी शेंडकर, स्नेहा दोरगे. दिग्दर्शन श्री सयाजी शेंडकर. विशेष सहकार्य श्री पुनीतदादा बालन, प्रमुख विश्वस्त भाऊसाहेब रंगारी ट्रस्ट आणि संगीताताई ठकार. ध्वनिमुद्रण श्री दत्तकृपा रेकॉर्डिंग स्टुडिओ, कसबा पेठ, पुणे.
थोडं मागे प्लीज. नाही नाही, तो ऑफिशियल फोटोग्राफर, तुम्ही मागे कामासाठी मागे सारखा प्लीज. मागे सारखा, मागे सारखं म्हणजे काय? मागे सारखं म्हणजे काय? मागे सारखं म्हणजे काय? प्लीज मागे सारखं म्हणजे काय? मागे सारखं सरकायचं मागे.
जगदंबे, तुझ्या आशीर्वादाने या जिजाईच्या पोटी आलेल्या बाळाचं नाव काय ठेवू हे तूच सांग. दिगंत गाजावं दे. विजेच्या अक्षराने आकाशाच्या निळ्या घोटावर खोल खोदलं जावं आणि शिवाई जगदंबे, तुझ्या आशीर्वादाने या जिजाईच्या पोटी आलेल्या बाळाचं नाव काय ठेवू हे तूच सांग.
अरे दादा काम करू दे ना. मी पण कामच करतो. फालतूपणा करतो.
दिगंत गाजावं दे. विजेच्या अक्षराने आकाशाच्या निळ्या घोटावर खोल खोदलं जावं आणि शिवाई
अरे दादा काम करू दे ना. मी पण कामच करतो. फालतूपणा करतो.
जगदंबे, सोहम, शिवम, शिवाजी, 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 शिवाजी. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, या गसयानो या गया, या गसयानो या गया. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, या गसयानो या गया, या गसयानो या गया. अविनाशी हा आनंद घ्या, अविनाशी हा आनंद घ्या, चिरंतनाचा सुगंध घ्या. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, या गसयानो या. नभात फुलवी गोड चांदण्या, बाळस ग हसतो, बाळस ग हसतो. महाराष्ट्राचे भाग्य उद्याचे मुठीत नाचवितो, बाळस ग हसतो. दुष्टांना हुंकारून ग दहशत हा भरतो. राजकुलाचा विकास घ्या, राजकुलाचा विकास घ्या, चैतन्याचा सुहास घ्या. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, या गसयानो या गया, या गसयानो या गया. चार दिशाचे चौफुर सुंदर पृथ्वीच्या पाळणी, पृथ्वीच्या पाळणी. नक्षत्राचे छत्र कमळ हे झुलत्या सिंहासनी पृथ्वीच्या पाळणी हसवा विसवा शिवरायाला जो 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 गाऊनी. युगायुगाचा सारंग घ्या, युगायुगाचा सारंग घ्या, क्रांतीचा हा आरंभ घ्या. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या. या गया नो या गया, या गया नो या गया.